सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे. सासवड नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. संपूर्ण महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे बिगुल वाजल्यानंतर सासवड नगरपरिषद क्षेत्रातही निवडणुकीचे वातावरण चांगलेच रंगत आले आहे. सध्या सासवड नगरपरिषदेत विविध प्रभागांमधून अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली असून, आतापर्यंत प्रभाग क्रमांक सात, नऊ, चार आणि दहा या प्रभागांमधून प्रत्येकी एक उमेदवाराने आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. तसेच नगराध्यक्षपदासाठी दोन उमेदवारी अर्ज दाखल झाल्याची माहिती मिळाली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच प्रमुख राजकीय पक्ष शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस (दोन्ही गट) आणि काँग्रेस यांनी उमेदवारांची निवड प्रक्रिया, मुलाखती आणि अंतर्गत चर्चांना गती दिली आहे. सतरा नोव्हेंबर ही उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख असल्याने पुढील काही दिवसांत अर्ज भरण्याची गती वाढण्याची शक्यता आहे. यंदा प्रथमच उमेदवारांना ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर ऑफलाईन तपासणी प्रक्रियेतून जावे लागत आहे. त्यामुळे अनेक इच्छुक उमेदवारांना कागदपत्रांची जुळवाजुळव करताना अडचणी व गोंधळांचा सामना करावा लागत आहे. ही प्रक्रिया नवीन असल्याने थोडी दमछाक होत आहे, असे काही उमेदवारांनी सांगितले. सारांश: प्रभाग सात, नऊ, चार, दहा मधून प्रत्येकी एक अर्ज दाखल. नगराध्यक्षपदासाठी दोन अर्ज. अंतिम तारीख सतरा नोव्हेंबर. ऑनलाईन ऑफलाईन फॉर्म तपासणी प्रक्रिया प्रथमच लागू. प्रमुख पक्षांची उमेदवार जुळवाजुळव व मुलाखती सुरू. धन्यवाद.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी चालू असताना सासवड नगरपालिकेच्या निवड सार्वत्रिक निवडणुकीच्या अनु अनुषंगाने गेल्या तीन दिवसामध्ये फक्त नगराध्यक्ष पदाचे दोन फॉर्म आणि नगरसेवक पदाचे चार फॉर्म आजपर्यंत दाखल झालेले आहेत. कुठेतरी जे नॅशनलाइज पक्ष आहेत त्यांच्या युती आघाड्या या संदर्भात त्यांच्या चर्चा चालू आहेत. जे काही नगरसेवक इच्छुक आहेत त्यांची कागदपत्राची जुळवणी चालू आहे आणि त्याच्या अनुषंगाने जरा निरुत्साह दिसताना दिसतोय, परंतु वातावरण गरम व्हायला सुरुवात झालेली आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने या ठिकाणी कुठेतरी जे उमेदवार आहेत त्यांच्या वेगवेगळ्या कागदपत्रांची जी चौकशी आहे ती चौकशी होताना दिसून येत आहे. नवीन प्रशासकीय इमारतीमध्ये वेगवेगळे दाखले काढण्यासाठी इच्छुक उमेदवारांची धावपळ झालेली आहे. पुढं या ठिकाणी ज्या पद्धतीने जे सार्वत्रिक निवडणुकांचा जो कार्यक्रम सासवड नगरपालिकेच्या मुख्याधिकारी असतील किंवा या तालुक्याच्या प्रांत वर्षा लांडगे, तहसीलदार विक्रम राजपूत यांच्या माध्यमातून चालू असताना ज्या घडामोडी घडत आहेत, पडद्यामागं खूप मोठ्या घडामोडी घडत आहेत. कारण भारतीय जनता पार्टीच्या वतीने जवळपास एकशे चाळीस लोकांची इच्छुक उमेदवारी आहे. त्याच्यामध्ये राष्ट्रीय नॅशनल काँग्रेसच्या वतीने काही उमेदवार इच्छुक आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घड्याळ अजितदादा गटाच्या माध्यमातून काही उमेदवार इच्छुक आहेत. तसेच ज्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पक्ष पवार यांच्या वतीने काही उमेदवार इच्छुक आहेत, काही अपक्ष आहेत, काही पंजाच्या व नॅशनल काँग्रेसच्या वतीने इच्छुक आहेत. कुठेतरी उमेदवारीची जुळवाजुळव करताना पक्षाकडून आपल्याला तिकीट मिळावे यासाठी मोठी धांदल उमेदवारांची झालेली आहे आणि त्याच्यावर पक्षाच्या लोकप्रतिनिधींच्या वतीने कारवाई चालू आहे. परंतु आज तागायत आजच्या तीन तीन दिवसाअखेर आता वाजलेत अडीच अडीच वाजेपर्यंत नगर नगर नगराध्यक्ष पदासाठी एक उम दोन अर्ज दाखल झालेले आहेत आणि प्रभाग क्रमांक सातमध्ये एक, प्रभाग क्रमांक नऊमध्ये एक, प्रभाग क्रमांक चारमध्ये एक, प्रभाग क्रमांक दहामध्ये एक असे सहा उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. आपण पाहता सह्याद्री न्यूज नेटवर्क. आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.